Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
Lok Sabha निवडणुकीत शिंदेंच्या खासदारांचं तिकीट कापण्यात आलं. त्यामुळे शिवसेनेच्या नेत्यांमध्ये अस्वस्थता होती. या सगळ्या घडामोडींनंतर शिंदेंनी पक्षाच्या नेत्यांची मुख्यमंत्र्यांच्या शासकीय निवासस्थान वर्षा इथं बैठक बोलावली होती. यामध्ये पक्षाला किती जागा मिळणार आहेत यावरही चर्चा झाली. पण आचारसंहितेच्या काळात राजकीय चर्चेसाठी मुख्यमंत्र्यांच्या शासकीय निवासस्थानावर बैठक कशी काय घेतली असा सवाल करत काँग्रेस नेते सचिन सावंत यांनी निवडणूक आयोगाकडे तक्रार केली होती. त्यांनी सात मार्चला ही तक्रार दाखल केली होती. यानंतर निवडणूक आयोगानं दखल घेतली असून मुख्यमंत्री कार्यालयाला नोटीस बजावण्यात आली आहे. यावर महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक आयुक्त चोकलिंगम काय म्हणालेत पाहूयात. आचारसंहिता लागू असताना वर्षा या शासकीय निवासस्थानी राजकीय बैठक झाल्याची तक्रार निवडणूक आयोगाकडे करण्यात आली. निवडणूक आयोगानं दखल घेतली आहे आणि नोटीस पाठवली आहे. संबंधित अधिकाऱ्याला आयोगानं नोटीस पाठवली असून उत्तर प्राप्त झाल्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल, असं मुख्य निवडणूक आयुक्त चोकलिंगम यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं.